श्रोते हो नमस्कार. नाच गं घुमा हा चित्रपट 1 मे पासून थिएटरमध्ये मस्त धमाल उडवतोय. नोकरी करणारी, संसारासाठी घड्याळाच्या काट्याला बांधून घेऊन नाचणारी गृहिणी आणि बऱ्यानं किंवा वाईटानं पण सतत तिच्या मदतीला येणारी तिची कामवाली, अशा या दोघी म्हणजे आधुनिक कुटुंब व्यवस्थेच्या नायिका. हो, नायिकाच. तुझं माझं जमेना आणि तुझ्या वाचूनही जमेना अशी अवस्था. मी हा चित्रपट अजून काही पाहिला नाही, पण त्याचे ट्रेलर्स किंवा टीजर्स आवर्जून पाहिले. म्हणजे मला चित्रपट पाहण्याचं फार वेड आहे असं बिलकुल नाही, आणि त्यामुळं मी पिक्चर नाही तर घर बसल्या ट्रेलर ही सही असं म्हणून ट्रेलर पाहिलं असंही नाही. झालं असं की माझी मैत्रीण प्रतिभा गुप्ते ही माझी खूप जीवश्च कंठश्च मैत्रीण आहे. तिचा फोन आला, म्हणाली मी नाच गं घुमा हा चित्रपट एकदा पाहिला आणि तो पाहिल्यावर म्हणे मला असं वाटलं की माझ्या घरी काम करणाऱ्या तिघींनाही घेऊन हा पिक्चर दाखवायला जायला पाहिजे, म्हणून दुसऱ्यांदा ती खास या तिघींना घेऊन गेली. मला हे नक्कीच पटतं की नोकरीवर जाणारी तरुण स्त्री असो, नाही तर घरातच रमणारी गृहिणी किंवा माझ्यासारखी ज्येष्ठ महिला असो, प्रामाणिकपणे जीव ओतून जीव लावून काम करणारी कामवाली म्हणजे खरोखरच परमेश्वराची खूप मोठी कृपा वाटावी अशीच अवस्था. जोडी तुझी माझी हे समीकरण आता फक्त पती पत्नींसाठी नसून चांगली कामवाली आणि तिची सुखदुःख समजून घेणारी मालकीण अशी जोडी जमली की संसार सुखाचा झालाच म्हणून समजा. आधुनिक काळाची ही अभिनव गरज असं म्हणता येईल. तथापि कामवालीच्या जीवावर घर, मुलं सोडून काहीशी निर्धास्त बनून आपल्या नोकरीची ताबेदारी सांभाळणारी आजची नायिका ही मोलकरीण किंवा कामवाली म्हणजे सुद्धा आपल्यासारखीच कुटुंबासाठी कमावणारी झटणारी स्त्री आहे हे समजून घेते का? पण माझी ही मैत्रीण प्रतिभा मात्र खुल्लम खुल्ला त्यांना घेऊन स्वतःच्या गाडीतून घेऊन जाऊन हा चित्रपट पाहायला म्हणजे तो त्यांना दाखवायला गेली. मला तिचं खूप कौतुक वाटलं. नाच गं घुमा चित्रपट मी पाहीन तेव्हा पाहीन, पण माझ्या या मैत्रिणीची यामागची भूमिका मात्र समजून घेण्याची मला खूपच उत्सुकता आहे. ती भूमिका तुम्हालाही समजावी असं मनापासून वाटतं आणि म्हणूनच आजचा व्हिडिओ आवर्जून पहा. मग सवडीनं नाच गं घुमा हा चित्रपटही पहा.
नाच गं घुमा हा पिक्चर कामवाल्या बायकांवरती आहे असं मला जेव्हा समजलं, तेव्हा म्हटलं की आपल्याकडच्या ज्या बायका आहेत त्यांना घेऊन गेलं तर काय होईल, म्हणून मी त्या तिघींना विचारलं आणि त्या तर एकदम आनंदीच झाल्या. कसं जायचं बाई? म्हटलं चला मस्तपैकी आपण गाडीतून जाऊयात आणि उद्याचा दिवस आपण चौघीजणी छानपैकी साजरा करूयात. तुम्ही आपापल्या घरी सांगून या. आणि काय, मग दुसऱ्या दिवशी ह्या तिघीजणी इतक्या छान छान कपडे घालून आल्या, साडी बिडी वगैरे नेसून आल्या. घेतलं माझ्या तिन्ही घुमांना आणि थिएटरमध्ये अर्धा तास आधी गेले. आधी गेल्यानंतर त्यांना सगळं थिएटर दाखवलं, तिथलं त्याच्या आधीचे जे स्टॉल्स असतात ते दाखवले. सगळ्या तिन्ही गुणी इतक्या चक्रावून गेल्या. त्यातली एक तर चांदणी चौकाच्या पुढेपर्यंत कधीही गेलेली नव्हती आजपर्यंत आणि दोघी जणी थिएटरमध्ये पहिल्यांदा पाऊल टाकलेलं होतं. मला असं प्रत्येक गोष्ट कळाल्यानंतर इतका आनंद झाला की अरे वा, आपण फार छान डिसिजन घेतला की ह्या तिघींना घेऊन येण्याचा. मग तिथे गेल्यानंतर एकीने मग सेल्फी काढूयात म्हणून सेल्फी काढला. तिथं सिटी प्राईडच्या बेंचवरती बसून फोटो काढला. आणि त्याच्याही आधी एक मजा की तो एक्सलेटर असतं. म्हटलं तिघींना, म्हटलं चला ना आपण, अहो काही नाही असा पाय टाकायचा आणि असं. त्यातल्या दोघीजणी अजिबात घाबरल्या नाहीत. एक जण आधीच मागं जाऊन पळाली, पण त्या ज्या घाबरल्या नाहीत त्या तिथं येऊन नुसत्याच उभ्या राहिल्या. नाही मॅडम, आम्हाला नाही येणार असं वगैरे. आणि मग मला अगदी मी अगदी मोठेपणाने सांगत होते, अहो असा पाय टाकायचा वगैरे वगैरे. ॲक्च्युली त्यांना काय मी नंतर सांगितलं, म्हटलं मी सुद्धा पहिल्यांदा इतकी प्रचंड घाबरत होते. तेही बघ आठवून मला हसू आलं. असं करून आम्ही आपल्या फोटो, सेल्फी, लिफ्ट असं करत करत मस्तपैकी आमच्या प्राईम सीटवरती जाऊन बसलो. आणि एकेने मस्तपैकी आमचा सेल्फी वगैरे काढला आणि सगळा पिक्चर बघितला. पिक्चरच्या मध्ये थोडंसं रडू पण आलं मला पण त्यांना पण, असं ते थोडंसं. आणि आता पिक्चरमधले म्हणजे काय, मुक्ता बर्वेचा सिनेमा होता, त्यामुळे खात्रीच होती की अतिशय सुंदर सिनेमा असणार आहे, तिचं ॲक्टिंग अतिशय सुंदर असणार आहे. ते सगळं झालं आणि आल्यानंतर सिनेमा संपल्यानंतर माझ्या ह्या तिन्ही घुमा इतक्या म्हणजे त्यांना अपरिमार इतका सुंदर म्हणजे अनुभव आला आणि आनंद झाला. आणि त्या मला अगदी माझं म्हणजे तुमचे उपकार ताई, तुमचं सगळं लक्षात राहील. मग मी म्हटलं की अहो ते तर आहेच, पण कामवाल्या बायका म्हणजे फक्त तुम्ही असं नाही, काम करणाऱ्या बायका. मग आम्ही पण काम करणाऱ्या बायका झाल्या, तुम्ही पण काम करणाऱ्या बायका झाल्या. तर कामवाल्या बायकांची महती त्या पिक्चरमध्ये सांगितलेली आहे. पण त्याचबरोबर आपण दोघीही काम करतो, तर दोघींनी एकमेकांना समजून घेतलं आणि जर का सगळं चांगलं आपण एकमेकांच्या हातात हात घालून राहिलो तर किती छान होईल. आणि आमच्याकडे तसंच आहे. त्यामुळे असं एकंदरीत माझ्या सगळ्या तिन्ही घुमांना घेऊन मी नाच गं घुमा हा सिनेमा बघितला, दाखवला आणि सगळ्यांनी एकत्र मिळून त्याचा आनंद घेतला.